वंदनीय बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेल्या ह्या शिवसैनिकाचं नाव आहे श्री विनोद घोसाळकर. श्री विनोद घोसाळकर हे रायगडच्या मातीची जाण ठेवणारे आणि सर्वसामान्य जनतेबद्दल आपुलकी असलेले माणगावचे सच्चे भूमिपुत्र. श्री विनोद घोसाळकर म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचा, माननीय उद्धवजींचा आणि श्रीमान आदित्यजींचा शब्द खाली न पडू देणारे एक निष्ठावंत शिवसैनिक. मातोश्रीने आदेश दिला आणि श्री विनोद घोसाळकर यांनी तो अंमलात आणला नाही असं कधी स्वप्नातही होऊ शकत नाही, हा विश्वास माननीय उद्धवजींना आहे. श्री विनोद घोसाळकर यांचा राजकीय प्रवास हा प्रत्येक रायगडवासियाला आणि शिवसैनिकाला अभिमान वाटेल असाच आहे. शिवसेनेचे शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, नगरसेवक, विभाग प्रमुख, आमदार, शिवसेना उपनेते आणि आता म्हाडाचे सभापती ही त्यांची राजकीय कारकीर्द साधी सोपी नव्हती. बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार प्रत्येक आंदोलनात श्री विनोद घोसाळकर यांनी सक्रिय सहभाग घेतला. खरं तर शिवसेनेच्या आंदोलनांमधूनच श्री विनोद घोसाळकर यांच्यामधील नेतृत्व गुण सर्वांसमोर आले. साहेबांनी श्री विनोद घोसाळकर यांच्यावर विश्वास ठेवला आणि प्रत्येक वेळी त्यांनी तो सार्थ ठरवला. बाळासाहेबांच्या आणि उद्धवजींच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी आणि शिवसेनेचा विस्तार करण्यासाठी श्री विनोद घोसाळकर यांनी कधी घड्याळाच्या काट्यांकडे बघितलंही नाही. त्यांच्या हृदयात एकच ध्यास होता आणि आजही आहे, तो म्हणजे शिवसेना. दहिसर विधानसभा मतदारसंघाचे पहिले आमदार हा मान श्री विनोद घोसाळकर यांच्या नावावर कायमचा नोंदवला गेलाय.
धर्म वाढवा सांगतो शिवबांचा.
श्री विनोद घोसाळकर यांनी उभारलेल्या दहिसर स्पोर्ट्स फाउंडेशनने घडवलेल्या शेकडो खेळाडूंनी आजवर राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरात शिवसेना आज घराघरात पोहोचली, त्यात श्री विनोद घोसाळकर यांचा सिंहाचा वाटा आहे. मुंबई महापालिकेवर आज शिवसेनेचा भगवा फडकतोय. त्यासाठी पश्चिम उपनगरातून शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचं आव्हान श्री विनोद घोसाळकर यांनी समर्थपणे पेललं. आपल्या अत्यंत दांडग्या जनसंपर्काच्या जोरावर श्री विनोद घोसाळकर यांनी अशक्य ते शक्य करून दाखवलं. गोरगरीब जनतेची कामं करताना त्यांनी कधी हा आपला हा परका असा भेदभाव केला नाही. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना त्यांनी सोबत घेतलं. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न सुटावेत यासाठी श्री विनोद घोसाळकर यांनी वेळोवेळी आवाज उठवला.
जे जे चांगलं असेल ते ते सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून द्यायलाच हवं, ही त्यांची धारणा आहे. म्हाडाचे सभापती बनल्यानंतर श्री विनोद घोसाळकर यांनी मुंबईतला मराठी माणूस मुंबई बाहेर फेकला जाऊ नये यासाठी त्यांना मुंबईतच घरं कशी उपलब्ध होतील यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. श्री विनोद घोसाळकर हे एक दूरदृष्टीचं नेतृत्व आहे असं लोक म्हणतात ते उगाच नाही.